नमस्कार, मी सुवर्णा. आज एका छानशा व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. पहा, आपण एक खूप सुंदर अशी डिझाईन बनवायची आहे, तयार करायची आहे आणि प्लेन ब्लाऊज पीस आहे, म्हणजे बिगर अस्तरचे ब्लाऊज आहे. खूप सुंदर डिझाईन होणार आहे. त्यासाठी गळा रुंदी मी घेतली सव्वा दोन इंच आणि खालच्या साईडला अडीच इंच घेऊन चौकोन बॉक्स आखून घेतला आणि त्याच्यापुढे एक एक इंचाची निशाणी करून परत एक राऊंड मारून घेतला, गोल राऊंड. गोल गळ्याला डिझाईन आहे आणि जसे आखले होते तसे कट करून घेतले. आता एक पेपरच्या साहाय्याने आपल्याला पेपर घ्यायचा आहे, दुहेरी करून पेपर घेतलेला आहे. त्याच्यावर पूर्ण जो गोल गळा आहे तो आखून घ्यायचा, जसा गळा आहे तसा पूर्ण आखून घेतला. परत आतल्या साईडने एक इंचाची निशाणी करून परत एक राऊंड आखून घ्यायचा. जे आपण बाहेरची साईड कट केलेली आहे त्याच्यामुळे आतल्या साईडला आपल्याला डिझाईन तयार करायची, म्हणजे सव्वा दोन गळ्या रुंदीने आपल्याला डिझाईन तयार करायची आहे. त्याप्रमाणे आपण एक राऊंड आखून घेतलेला आहे आणि आता जसे आखले आहे तसे आपण ह्याची पट्टी कट करून घेऊयात. आपण पट्टी कट करून घेतली. आता आपल्याला डिझाईन तयार करायची, त्यासाठी मी एक पट दो पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. पहा, एक इंचाची सव्वा इंचाची पट्टी काढून घ्या किंवा एक इंचाची चालते. तुमच्या जेवढी रुंदी तुम्हाला ह्या बेल्टची करायची आहे त्यानुसार तुम्ही करू शकता. मी एक इंचाची पट्टी काढून दोन पट्ट्या जॉईन केल्या आणि मग एक साईडला टीप मारून घेतली. आपल्याला ही जी पट तयार केलेला बेल्ट आहे तो आपल्याला पलटी म्हणजे उलटून घ्यायचा आहे, आतील भाग बाहेर काढून घ्यायचा. पहा, पिनच्या साहाय्याने मी आतील भाग बाहेर काढून घेतला, जे पूर्ण बेल्ट तयार करून घेतला. आपला बेल्ट तयार झालेला आहे. हा जो बेल्ट तयार केलेला आहे तो आपण जो पेपरची पट्टी काढलेली गोल राऊंडची त्या मापाने आपण याचे छोटे छोटे तुकडे कट करून घ्यायचे आहेत. पूर्ण एकसारखे एकाच मापाचे आपण असे छोटे छोटे तुकडे कट करून घेतले. तर आपण डिझाईन कशी तयार करायची हे पाहूया. पाच पट जे पेपरची पट्टी आहे त्याचा सेंटर काढून घेतला. जेवढी आपल्याला डिझाईन करायची आहे तयार त्याचा सेंटर काढून घेतला, कारण दोन्ही साईडला आपल्याला शिलाई मार्जिन सोडायचे आहे, त्यामुळे मधोमध सेंटर काढून असे जसे मी व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे ठेवून घेऊन पूर्ण मधोमध एकदम सेंटरला पूर्ण पट जे आपण पीस तुकडे जे कट केलेले आहेत ते पूर्ण टिपा मारून घ्यायचे, जसे मी व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे.
माझे पूर्ण पट्ट्या जे आहेत ते जॉईन करून झालेल्या आहेत. पहा किती सुंदर असा डिझाईन जे गोलाकार आहे तो राऊंड तयार झाला. आता एक आपल्याला ह्याचा एक छोटासा बेल्ट तयार करायचा. क्रॉस कपडा घेतलेला आहे मी. क्रॉस कपड्यात जी पायपिंगला पट्टी काढतात त्या पायपिंगच्या पद्ध पद्धतीने पट्टी काढून मी मधोमध एक असे व्यवस्थित दोन्ही साईडने मधोमध असे व्यवस्थित एक टीप मारून घेतली. म्हणजे दोन्ही साईडला फोल्ड केलेले आहे आणि एक टीप मारून घेतलेली आहे. म्हणजे ह्याचा बारीक बंद तयार होतो. जर तुमच्याकडे अवेलेबल जर ह्या कलरची लेस असेल तर तुम्ही लेसही लाव लेसचाही वापर करू शकता. पण माझ्याकडे लेस लेस जे आहे ते रेड कलरची शिल्लक नव्हती, त्यामुळे मी असा बंद तयार करून पूर्ण बंद तयार करून घेतला. हे जो बंद तयार करायचा होता तो तयार झाला. या पद्धतीने आपल्याला जर लेस तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर ह्या पद्धतीने आपण बेल्ट बंद म्हणा किंवा बेल्ट म्हणा काही म्हणा तुम्ही ह्या पद्धतीने तयार करायचा. आणि जी जिथे आपण सेंटरला जे मधोमध टीप मारून घेतलेली आहे म्हणजे पट्ट्या जिथे जॉईन केलेल्या आहेत त्या जॉईंट पट्टीवर आपल्याला ही लेस जी बंद तयार केलेला आहे लावून घ्यायचा. तुम्ही लेस लावून घ्या किंवा बंद लावून घ्या. जसे मी दाखवलेल्या व्हिडिओ त्याप्रमाणे लावून घ्यायचे. पूर्ण मधोमध लावून झालेला आहे. तर एक्स्ट्राचा जो आहे तो कट करून घेऊया. पहा आता डिझाईन तयार करण्यासाठी एकाड एक बंद घ्यायचा आहे आपल्याला. जो बेल्ट लावलेले आहेत आपण बंद किंवा बेल्ट म्हणा, जो एकाड एक घ्यायची, एक ह्या साईडला दुमडायचा आणि एक ह्या साईडला, एक डाव्या साईडला एक उजव्या साईडला, या पद्धतीने आपल्याला डिझाईन तयार करायची आहे. आपण जसे मी व्हिडिओ दाखवला त्याप्रमाणे एक एक बंद जे आहे ते मुड दुमडून घेऊन आपण टिप मारून घ्यायची. एकाड एक दुमडून घेतलेला आहे आणि टिप मारून घ्यायची. म्हणजे एका साईडची टिप मारून झालेली आहे. आता आपल्याला दुसऱ्या साईडला मारायची आहे. जसं जसं व्हिडिओ दाखवलेला आहे त्याप्रमाणे परत दुसऱ्या साईडचे आपल्या डाव्या साईडला दुमडून घेऊन परत टिप मारून घ्यायची. आपल्या पूर्ण दोन्ही साईडला टिपा मारून झाल्या. आता आपण जे एक्स्ट्राचे साईडला पेपरच्या बाहेर जे आलेले एक्स्ट्राचे बेल्ट आहेत ते आपण कट करून घ्यायचे. दोन्ही साईडचे बेल्ट जे आहेत ते कट करून घ्यायचे, असे जसे मी व्हिडिओ दाखवलेले त्याप्रमाणे.
आपली जी डिझाईन आहे ती एकदम तयार झालेली आहे. आता आपण ती ब्लाऊजला अटॅच करायची, म्हणजे ब्लाऊजला जॉईन करायची आहे. तर त्याचा बरोबर सेंटर काढून घ्यायचा, डिझाईनचाही सेंटर काढायचा आणि जे ब्लाऊजची बॅक साईड आहे त्याचाही सेंटर काढायचा गळ्याचा, आणि एक पिन लावून घ्यायची बरोबर मधोमध अशी. आणि तुम्ही सुरुवातीपासून जरी जोडता आले तर तसेही जोडू शकता किंवा अर्ध्या ह्याच्यातूनही जोडू शकता. मी अर्ध्या ह्याच्यातून जोडून दाखवलेले आहे. असे व्यवस्थित चेक करायचे आणि नंतर टिप मारून घ्यायची. अर्ध्या ह्याच्यातून केल्या म्हणजे आपल्याला जो सेंटर आहे तो एकदम बरोबर आणि व्यवस्थित येतो. पहा, खूप सुंदर डिझाईन तयार होते. तुम्ही या पद्धतीची डिझाईन कधी बनवली होती का आणि कशी बनवली होती तेही मला कमेंटमध्ये सांगा. पहा, एक साईडची जी डिझाईन आहे ती जोडून झाली. आपण दुसरी साईड ह्याच पद्धतीने जोडून घेणार आहोत. तुम्ही डिझाईन तयार करण्यासाठी कोणती पद्धत वापरता तेही मला नक्कीच कमेंट करा. आपली दुसरी साईड जोडून झालेली आहे. आपलं जे डिझाईन आणि बॅक साईड आपली जॉईंट झाली. आता आपल्याला पायपिंग लावायची आहे. ही पायपिंग तुम्ही आधीही लावू शकता किंवा अशी डिझाईन जोडल्यानंतरही जॉईन केल्यानंतरही लावू शकता. मी ह्याला क्रॉस कपड्यात पट्टी काढलेली आहे. म्हणजे आपण जी रेग्युलर ब्लाऊजची जी पट्टी काढतो त्या पद्धतीने क्रॉस कपड्यात काढून एक साईडला पूर्ण दुमडून टीप मारून घेतली आणि पूर्ण ब्लाऊजच्या डिझाईनला अटॅच करून घेतली. आता जसे आपण छोटे छोटे कट्स मारतो पायपिंग केल्यानंतर तसे छोटे छोटे कट्स द्यायचे. म्हणजे डिझाईन जी आहे म्हणजे पायपिंग जी आहे डिझाईनला तर ती उभी राहत नाही. असे छोटे छोटे कट कट्स मारल्या म्हणजे आणि क्रॉस कपड्यात पट्टी काढल्या म्हणजे डिझाईन छान येते, सॉरी पायपिंग छान येते. माझी पूर्ण पायपिंग करून झालेली आहे. पायपिंग पूर्ण झाली. आता आपल्याला एक दापटीप मारायची आहे. जी जिथं जॉईंट दिलेला आहे त्या जॉईंटवर बरोबर एक जॉईंटवर मारायची आणि त्यालाच एक त्याच्याच बाजूला एका टेन्शनने अशा दोन दापटीप मारून घ्यायच्या आहेत. मी दोन एक दापटीप मारून झाली. आता दुसरी याच पद्धतीने मारून घ्यायची. एक टेन्शनचे अंतर सोडून एक दापटीप मारायची. आता दोन्ही दापटिपा मारून झालेल्या आहेत.
आतील पेपर असा काढून टाकायचा ना, पूर्ण पेपर काढून घेतला तर आपल्याला याला टक्स मारायचे आणि पाठीची पट्टी जॉईन करायची आहे. दोन्ही टक्स मारून झालेले आहेत. आता आपल्याला पाठीला पट्टी लावण्यासाठी मी दीड इंचाची पट्टी काढून एका साईडला पूर्ण टिप मारून घेतलेली आहे, म्हणजे कमरेच्या साईडला जॉईन करून घेतलेली आहे. तर पट्टी जोडताना पहा, मी जिथे आपण टक्स मारलेले आहे त्या टक्सवर मी एक एक प्लेट मारते. दर प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्ही पाहत असाल तर हे टक्स कशा टक्सवर प्लेट कशासाठी, तर मला जर नक्कीच शंका असेल तर तुम्ही मला कमेंट करा, मी त्याचे उत्तर देईन. पहा, पूर्ण टिप मारून झाली. आता एक दाब टिप मारली, खूप पट्टी खूप फिनिशिंगनी येते. पहा, त्याच्यावर दाबटीपही मारून झाली. आता आपण आतल्या साईडला मोठ्या नंबरने एक टिप मारून घ्यायची, म्हणजे आपल्याला याला तुरपाई करायची आहे. पहा, डिझाईन खूप सुंदर झालेली आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी युजफुल वाटला असेल तर एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.